श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. माघ विनायक चतुर्थी, गणेश चतुर्थी या नावांनीही ही तिथी ओळखली जाते. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा व्रत केले जाते, कारण हिंदू धर्मात प्रथम पूजले जाणारे देवता म्हणून आपण गणपती बाप्पाला ओळखतो. तर बघा, या गणेश जयंतीच्या दिवशी विधिवत पूजनासह काही उपाय केल्याने प्रत्येकाची आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. तर बघा, तर या व्हिडिओमध्ये आपण आज माघी गणेश जयंतीला आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पंचांगानुसार माघ शुक्ल पक्षातील चतुर्थी ही 12 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 5:44 सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज 13 फेब्रुवारीला दुपारी 2:41 असणार आहे. तर उदय तिथीनुसार गणेश जयंती ही 13 फेब्रुवारी मंगळवारी साजरी केली जाईल. तर बघा, गणपती बाप्पाला मोदक आणि लाडू खूप प्रिय आहेत, त्यामुळे गणेश जयंतीला आपल्याला गणपती बाप्पाला मोदक आणि लाडूंसोबत दुर्वासुद्धा अर्पण करायचे आहेत. या उपायाने तुमच्या जीवनातील सर्व दुःख दूर होतील आणि यासह घरात सुख समृद्धी नांदेल. त्याचबरोबर या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. गणेश जयंतीच्या दिवशी दान केल्याने आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात आणि एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला अन्न, वस्त्र किंवा धान्य अर्पण केल्याने आपल्या करिअरमधील सर्व अडथळे दूर होऊन आपल्या करिअरमध्ये प्रगती दिसून येईल. त्याचबरोबर बघा, या दिवशी गणेश जयंतीला जर तुम्हाला शक्य असेल तर हत्तीला हिरवा चारा नक्की द्या. जर तुमच्याकडे असे हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या गाईलासुद्धा हिरवा चारा देऊ शकता. हा उपाय केल्याने आपल्यावरील जे काही कर्ज आहे किंवा आपण कर्जातून लवकर मुक्त होतो आणि आपल्याला आर्थिक लाभ मिळू शकतो आणि आपली आर्थिक परिस्थितीही सुधारू शकते. म्हणूनच या माघी गणेश जयंतीला आपल्याला हा सुद्धा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील बुधग्रहाची स्थिती मजबूत करण्यासाठी तसेच गणपतीची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी हिरव्या वस्तूंचे दान केले पाहिजे. असे केल्याने बुधग्रहाचे अशुभ परिणाम हे दूर होतात आणि आपले रखडलेले सर्व कामे दूर होतात. त्याचबरोबर बघा, जीवनात कायम श्री गणेशाचा आशीर्वाद लाभावा तसे प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी श्री गणेशांच्या चतुर्थीच्या दिवशी हिरवी मूग डाळ तांदळात मिसळून दान करा. असे केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन सुख समृद्धी नांदते आणि आपल्याला श्री गणेश यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर बघा, या दिवशी तिलकुंद चतुर्थीसुद्धा म्हटली जाते. म्हणूनच या दिवशी श्री गणेशांना तिळाचे लाडू अर्पण करावेत. हे लाडू आपण जर अर्पण केले तर आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन आपल्या घरात सुख समृद्धी नांदेल आणि श्री गणेश यांचा आपल्यावर आशीर्वाद राहील. तर बघा, हे सर्व उपाय तुम्ही आजच्या गणेश जयंतीला करायचे आहेत. तर हे उपाय तुम्ही नक्की करा आणि श्री गणेश यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्या. त्याचबरोबर बघा, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.